लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला ओळखलं जातं. मात्र आज हा चौथा स्तंभ धोक्यात आलाय. विरोधात बातमी लावली म्हणून पत्रकारांना धमकी देण्याचे प्रकार सध्या वाढलेत. असाच एक प्रसंग जळगाव जिल्ह्याच्या जामनेर तालुक्यातील एका पत्रकारासोबत घडला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे काम सुरू असून माती मिश्रित रेती वापरली जात आहे. हा रस्ता देऊळगाव गुजरी ते हिवरी बामदाम असून रस्त्यावर पुलाचे व डांबरीकरणाचं काम सुरू आहे. मात्र कंत्राटदार या कामात अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरत असल्याचं गावकऱ्यांनी पत्रकार संजय जटाळे यांना सांगितले. त्यामुळे पत्रकार संजय जटाळे यांनी ठेकेदार निखिल शेळके यांना फोन केला आणि कामामध्ये रेती चांगली वापरा असे सांगितले. त्यावर ठेकेदार निखिल शेळके यांनी पत्रकाराला दमदाटी केली आणि तू माझ्या आडव्यात शिरू नको, नाहीतर तुझ्या पत्रकारितेचा किडा काढून टाकेन अशी धमकी दिली. माझ्या पुलाच्या बांधकामात आडवा येऊ नको, अन्यथा परिणाम वाईट होतील असं कंत्राटदाराने पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी मोबाईलच्या माध्यमातून दिली. धमकी मिळताच संजय जटाळे यांनी कंत्राटदाराच्या विरोधात पहूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा नोंद करण्यात आलाय. या ठेकेदारावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सर्व पत्रकार संघटनांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
मी संजय जटाळे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा तालुका अध्यक्ष. मला 2 दिवस अगोदर, मी पत्रकारिता पण करतो, 2 दिवस अगोदर शेतकऱ्यांनी एक बातमी लावण्यासाठी निवेदन दिलं होतं. तर त्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून देऊळगाव ते हिवरी पर्यंत काम चालू आहे. त्या रस्त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती किंवा त्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं काम करत आहे ठेकेदार, अतिशय खराब आणि नालगटाची रेती अशी माती मिश्रित रेती वापरतोय म्हणून. तर मी त्याला फोन केला होता कालच्या दिवशी किंवा ही रेती जरा व्यवस्थित वापर, लोकांना अंदाजपत्रक दाखव, अंदाजपत्रकानुसार काम कर. तर त्याला मी भाऊदादा म्हणतोय, तर त्याने मला वाकड्यात घुसू नको माझ्या, मी तुला पाहून घेईन, असं करेन तसं करेन, डायरेक्ट जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून आलेलो आहे. तर ही योग्य बाब नाही आहे बा. ठेकेदाराने काम करण्याची पद्धत वेगळी पाहिजे. असं धमकी वगैरे देऊन आणि एखाद्या पत्रकाराला धमकी देणे म्हणजे हा आणि जरा म्हणजे वेगळाच प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे अनेकांना जरा आमच्या पत्रकार संघटनेला खूप वाईट वाटलं. त्यामुळे आमच्या पत्रकार संघटनेचे लोक पण माझ्यासोबत होते. आम्ही सर्वांनी जाऊन तिथे गुन्हा दाखल करून आलेलो आहे. आता पुढील चौकशी काय ते आमचे पोलीस कर्मचारी करतीलच, त्याबद्दल काही वाद नाही. पण याला चांगला धडा शिकवला गेला पाहिजे आणि त्याचं लायसन वगैरे चेक करून आणि कामाची पाहणी त्वरित केली पाहिजे, अशी एक माझी मागणी आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.